त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचं आहे. नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जी TRTI, Barti, सारथी किंवा महाज्योती या संस्थेमार्फत होणाऱ्या CET परीक्षेसाठी आपण जर फॉर्म भरलेला असेल तर मला खूप जास्त विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत की सर MPSC चे कॉल लेटर डाउनलोड होत नाहीये. तर मित्रांनो, आपण यासाठी trti.maharashtra.gov.in या साईटला व्हिजिट करायचे आहे. त्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला दिसणार आहे की रिसेंट हायलाइट्स, यामध्ये आपण बघू शकता hall tickets are available only for entrance exam related TET, MPSC judicial services. तर या ठिकाणी बघू शकता MPSCच्या ज्या आपण राज्यसेवा किंवा कंबाईन किंवा ग्रुप बी, ग्रुप सी या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर मित्रांनो याची परीक्षा आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जी ग्रुप बी कंबाईन या परीक्षा आहेत त्यांची परीक्षा असो किंवा UPSC civil services, MPSC state services gazetted post या पदासाठी 10 ऑगस्ट 2024 पासून परीक्षा पुढे आहेत. परंतु MPSC मधील जी पोस्ट आहे, जी ज्युडिशियल सर्व्हिसेस म्हणजे आपण सिव्हिल जज या पदासाठी जर CETचा फॉर्म भरलेला असेल तर आपले हॉलतिकीट डाउनलोड होणार आहे. आणि सिव्हिल जज यामध्येही आपण जर बार्टी या संस्थेकडे जर अर्ज केलेला असेल तर अशाच विद्यार्थ्यांचे हॉलतिकीट डाउनलोड होणार आहेत. ही महत्त्वाची माहिती देण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आपण मला कमेंट करत आहात की आमचे MPSC चे हॉलतिकीट निघत नाहीये, तर आपण लक्षात घ्यायचं आहे, आपण TRTIच्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, hall tickets available only for entrance exam related to TET, MPSC judicial services. यामध्ये फक्त सिव्हिल जज आणि ज्या ज्युडिशियलशी रिलेटेड सर्व्हिसेस सेवा आहेत त्यांचे हॉल तिकीट निघत आहे. त्यानंतर पोलीस रिक्रुटमेंट ज्यांनी की फक्त बार्टी संस्थेसाठी अर्ज केलेला आहे आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये SSC CGL च्या पोस्टसाठी आपण अर्ज केलेला असेल आणि बँकिंग किंवा IBPS संस्थेद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षा जसे की नाबार्ड आणि बँकेच्या क्लर्क, PO या पदासाठी अर्ज केलेला असेल तरच आपले हॉलतिकीट निघणार आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे, MPSC चे विद्यार्थी जे बार्टी संस्थेकडे अर्ज केला आहे अशांचेच हॉलतिकीट जनरेट झालेले आहेत. याबद्दलची माहिती आपल्याला या PDF मध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांनी PDF दिलेली आहे, exam time table and admit card. 22/7/2024 ची PDF आहे. यामध्ये बघू शकता, MPSC मध्ये आपण जर TRTI, BARTI आणि सारथी या संस्थेमार्फत जर फॉर्म केलेला भरलेला असेल तर त्यांचे हॉलतिकीट निघत आहे किंवा काही जणांना तरीही प्रॉब्लेम येत आहे. आणि आपण जेव्हा या साईटवर येतो हॉलतिकीट डाउनलोड करायचा, तर मित्रांनो आपण लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी आपला जो नंबर आहे ॲप्लिकेशन नंबर, तो आपण कॅपिटल लेटर्स मधील कॅपिटल लेटर्स टाकायचा आहे पहिले अल्फाबेट, त्यानंतर आपला जो डिजिट मधील नंबर आहे तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे, ज्याची सुरुवात 2024 ने सुरू होणार आहे. त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक केले की आपले हॉलतिकीट जनरेट होणार आहे. असे विद्यार्थी ज्यांची SSC, CGL किंवा बँकिंग रिलेटेड म्हणजे IBPS PO किंवा क्लर्क या पदासाठी, तसेच MPSC मधील ज्युडिशियल सर्व्हिसेस रिलेटेड आपली परीक्षा असेल तर त्यांचेच हॉलतिकीट जनरेट होणार आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण AgriKatta YouTube चॅनलवर घेऊन येत असतो आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद.
त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचं आहे. नमस्कार मित्रांनो, AgriKatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जी TRTI, Barti, सारथी किंवा महाज्योती या संस्थेमार्फत होणाऱ्या CET परीक्षेसाठी आपण जर फॉर्म भरलेला असेल तर मला खूप जास्त विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत की सर MPSC चे कॉल लेटर डाउनलोड होत नाहीये. तर मित्रांनो, आपण यासाठी trti.maharashtra.gov.in या साईटला व्हिजिट करायचे आहे. त्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला दिसणार आहे की रिसेंट हायलाइट्स, यामध्ये आपण बघू शकता hall tickets are available only for entrance exam related TET, MPSC judicial services. तर या ठिकाणी बघू शकता MPSCच्या ज्या आपण राज्यसेवा किंवा कंबाईन किंवा ग्रुप बी, ग्रुप सी या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर मित्रांनो याची परीक्षा आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जी ग्रुप बी कंबाईन या परीक्षा आहेत त्यांची परीक्षा असो किंवा UPSC civil services, MPSC state services gazetted post या पदासाठी 10 ऑगस्ट 2024 पासून परीक्षा पुढे आहेत. परंतु MPSC मधील जी पोस्ट आहे, जी ज्युडिशियल सर्व्हिसेस म्हणजे आपण सिव्हिल जज या पदासाठी जर CETचा फॉर्म भरलेला असेल तर आपले हॉलतिकीट डाउनलोड होणार आहे. आणि सिव्हिल जज यामध्येही आपण जर बार्टी या संस्थेकडे जर अर्ज केलेला असेल तर अशाच विद्यार्थ्यांचे हॉलतिकीट डाउनलोड होणार आहेत. ही महत्त्वाची माहिती देण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आपण मला कमेंट करत आहात की आमचे MPSC चे हॉलतिकीट निघत नाहीये, तर आपण लक्षात घ्यायचं आहे, आपण TRTIच्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, hall tickets available only for entrance exam related to TET, MPSC judicial services. यामध्ये फक्त सिव्हिल जज आणि ज्या ज्युडिशियलशी रिलेटेड सर्व्हिसेस सेवा आहेत त्यांचे हॉलतिकीट निघत आहे. त्यानंतर पोलीस रिक्रुटमेंट ज्यांनी की फक्त बार्टी संस्थेसाठी अर्ज केलेला आहे आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये SSC CGL च्या पोस्टसाठी आपण अर्ज केलेला असेल आणि बँकिंग किंवा IBPS संस्थेद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षा जसे की नाबार्ड आणि बँकेच्या क्लर्क, PO या पदासाठी अर्ज केलेला असेल तरच आपले हॉलतिकीट निघणार आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे, MPSCचे विद्यार्थी जे बार्टी संस्थेकडे अर्ज केला आहे अशांचेच हॉलतिकीट जनरेट झालेले आहेत. याबद्दलची माहिती आपल्याला या PDF मध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांनी PDF दिलेली आहे, exam time table and admit card. 22/7/2024ची PDF आहे. यामध्ये बघू शकता, MPSC मध्ये आपण जर TRTI, BARTI आणि सारथी या संस्थेमार्फत जर फॉर्म केलेला भरलेला असेल तर त्यांचे हॉलतिकीट निघत आहे किंवा काही जणांना तरीही प्रॉब्लेम येत आहे. आणि आपण जेव्हा या साईटवर येतो हॉलतिकीट डाउनलोड करायचा, तर मित्रांनो आपण लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी आपला जो नंबर आहे ॲप्लिकेशन नंबर, तो आपण कॅपिटल लेटर्समध्ये टाकायचा आहे पहिले अल्फाबेट, त्यानंतर आपला जो डिजिटमधील नंबर आहे तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे, ज्याची सुरुवात 2024 ने सुरू होणार आहे. त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक केले की आपले हॉलतिकीट जनरेट होणार आहे. असे विद्यार्थी ज्यांची SSC, CGL किंवा बँकिंग रिलेटेड म्हणजे IBPS PO किंवा क्लर्क या पदासाठी, तसेच MPSC मधील ज्युडिशियल सर्व्हिसेस रिलेटेड आपली परीक्षा असेल तर त्यांचेच हॉलतिकीट जनरेट होणार आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण AgriKatta YouTube चॅनलवर घेऊन येत असतो आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद.
त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचं आहे. नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जी TRTI, Barti, सारथी किंवा महाज्योती या संस्थेमार्फत होणाऱ्या CET परीक्षेसाठी आपण जर फॉर्म भरलेला असेल तर मला खूप जास्त विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत की सर MPSC चे कॉल लेटर डाउनलोड होत नाहीये. तर मित्रांनो, आपण यासाठी trti.maharashtra.gov.in या साईटला व्हिजिट करायचे आहे. त्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला दिसणार आहे की रिसेंट हायलाइट्स, यामध्ये आपण बघू शकता hall tickets are available only for entrance exam related TET, MPSC judicial services. तर या ठिकाणी बघू शकता MPSCच्या ज्या आपण राज्यसेवा किंवा कंबाईन किंवा ग्रुप बी, ग्रुप सी या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर मित्रांनो याची परीक्षा आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जी ग्रुप बी कंबाईन या परीक्षा आहेत त्यांची परीक्षा असो किंवा UPSC civil services, MPSC state services gazetted post या पदासाठी 10 ऑगस्ट 2024 पासून परीक्षा पुढे आहेत. परंतु MPSC मधील जी पोस्ट आहे, जी ज्युडिशियल सर्व्हिसेस म्हणजे आपण सिव्हिल जज या पदासाठी जर CETचा फॉर्म भरलेला असेल तर आपले हॉलतिकीट डाउनलोड होणार आहे. आणि सिव्हिल जज यामध्येही आपण जर बार्टी या संस्थेकडे जर अर्ज केलेला असेल तर अशाच विद्यार्थ्यांचे हॉलतिकीट डाउनलोड होणार आहेत. ही महत्त्वाची माहिती देण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आपण मला कमेंट करत आहात की आमचे MPSC चे हॉलतिकीट निघत नाहीये, तर आपण लक्षात घ्यायचं आहे, आपण TRTIच्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, hall tickets available only for entrance exam related to TET, MPSC judicial services. यामध्ये फक्त सिव्हिल जज आणि ज्या ज्युडिशियलशी रिलेटेड सर्व्हिसेस सेवा आहेत त्यांचे हॉलतिकीट निघत आहे. त्यानंतर पोलीस रिक्रुटमेंट, ज्यांनी की फक्त बार्टी संस्थेसाठी अर्ज केलेला आहे आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये SSC CGL च्या पोस्टसाठी आपण अर्ज केलेला असेल आणि बँकिंग किंवा IBPS संस्थेद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षा जसे की नाबार्ड आणि बँकेच्या क्लर्क, PO या पदासाठी अर्ज केलेला असेल तरच आपले हॉलतिकीट निघणार आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे, MPSCचे विद्यार्थी जे बार्टी संस्थेकडे अर्ज केला आहे अशांचेच हॉलतिकीट जनरेट झालेले आहेत. याबद्दलची माहिती आपल्याला या PDF मध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांनी PDF दिलेली आहे, exam time table and admit card. 22/7/2024 ची PDF आहे. यामध्ये बघू शकता, MPSC मध्ये आपण जर TRTI, BARTI आणि सारथी या संस्थेमार्फत जर फॉर्म केलेला भरलेला असेल तर त्यांचे हॉलतिकीट निघत आहे किंवा काही जणांना तरीही प्रॉब्लेम येत आहे. आणि आपण जेव्हा या साईटवर येतो हॉलतिकीट डाउनलोड करायचा, तर मित्रांनो आपण लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी आपला जो नंबर आहे ॲप्लिकेशन नंबर, तो आपण कॅपिटल लेटर्समध्ये टाकायचा आहे पहिले अल्फाबेट, त्यानंतर आपला जो डिजिटमधील नंबर आहे तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे, ज्याची सुरुवात 2024 ने सुरू होणार आहे. त्यानंतर आपला पासवर्ड, आपण डेट ऑफ बर्थ टाकता आहेत, पण लक्षात घ्या डेट ऑफ बर्थ आपण कशी टाकायची आहे. समजा तुमची 8 फेब्रुवारी 1991 डेट ऑफ बर्थ आहे, तर तुम्ही इथे टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ कशी टाकायची आहे मित्रांनो, 08, त्यानंतर डॅश वापरायचा आहे, त्यानंतर 02, त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि त्यानंतर 1991, म्हणजे आपले इयर जे आहे ते पण 4 डिजिटमध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डेट झाली की डॅश वापरायची आहे, त्यानंतर मंथ झाला की पुन्हा डॅश वापरायची आहे आणि नंतर इयर टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक केले की आपले हॉलतिकीट जनरेट होणार आहे. असे विद्यार्थी ज्यांची SSC, CGL किंवा बँकिंग रिलेटेड म्हणजे IBPS PO किंवा क्लर्क या पदासाठी, तसेच MPSC मधील ज्युडिशियल सर्व्हिसेस रिलेटेड आपली परीक्षा असेल तर त्यांचेच हॉलतिकीट जनरेट होणार आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण AgriKatta YouTube चॅनलवर घेऊन येत असतो आणि PDF material.